लाटवाडीच्या सचिन यांच्या बैलगाडीनं मारलं चंदूरचं मैदान. चंदूर तालुका चिकोडी येथील श्री मरगुबाई देवी व बिबरेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त गुरुवारी झालेल्या भव्य बैलगाडी शर्यतीत लाटवाडीच्या सचिन यांनी प्रथम क्रमांकासाठी असलेलं एकवीस हजार एक रुपये व ढाल असं बक्षीस पटकावलंय. द्वितीय क्रमांकासाठी असलेलं पंधरा हजार व एक रुपये एक पंधरा हजार एक व ढाल हे बक्षीस लाटवाडीच्या विशाल मद्यापगोळ यांनी पटकावलं, तर तृतीय क्रमांकासाठी असलेलं दहा हजार एक व ढाल हे बक्षीस विनायक पाटील यांनी पटकावलं. घोडागाडी शर्यतीमध्ये लक्ष्मण नाईक यांनी प्रथम क्रमांकासाठी असलेलं सात हजार एक ढाल असं बक्षीस पटकावलं, तर द्वितीय क्रमांकासाठी असलेलं पाच हजार एक व ढाल असं बक्षीस येडूरवाडीच्या सिद्धू इंगळे यांनी पटकावलं. चंदूरटेकचे संकेत पाटील यांनी तृतीय क्रमांकासाठी असलेलं तीन हजार एक व ढाल असं बक्षीस पटकावलं. शर्यतीनंतर यात्रा कमिटी सदस्य व देणगीदार यांच्या प्रमुख उपस्थितीत बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी युवराज पाटील, अनिल पाटील, अशोक जमदाडे, आप्पासाहेब पट्टणकुडे, अमोल जमदाडे, श्रीमंत गुरव, चंद्रकांत पाटील, शशिकांत पाटील, श्रीकांत पाटील, गोपाळ मगदूम, चेतन कांबळे, मल्लाप्पा धनगर, संतोष कुंभार, चंद्रकांत कृष्ण पाटील, जयपाल बेडगे, मारुती कांबळे, बाबासाहेब बेळुरे, अमोल घाटगे, कृष्णा सौदे, बाहुबली बेडगे, मल्लिकार्जुन निर्वाणी, गणेश कांबळे, आनंदराव पाटील, कृष्णा कांबळे, बाळकृष्ण पाटील, अभिजित पाटील यांच्यासह यात्रा कमिटी सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
लावू नका. मोटरसायकल काढा.